Mumbai विद्यापीठाची सिनेट निवडणूक स्थगित. शासनाच्या आदेशानंतर निर्णय. निवडणूक स्थगित केल्याने विरोधकांना पोटशूळ. बावीस सप्टेंबरला होणार होती निवडणूक. जालन्यातील मराठा समाज प्रशासनाविरोधात आक्रमक. अंतरवालीत येण्यास मराठा कार्यकर्त्यांना रोख. अंतरवालीत जाण्यास रोखणाऱ्या पोलिसाला कार्यकर्त्यानं झापलं. हाकेंच्या आंदोलन स्थळाजवळ घडली घटना. सरकारी रुग्णालय एका छत्राखाली येणार. राज्यात लवकरच ॲप आधारित आरोग्य सेवा, आरोग्य विभागाचा प्रस्ताव. काँग्रेस सत्तेत आली तर महाराष्ट्रातही प्रसादात भेसळ. भाजपा नेता सुनील देवधर यांचा खळबळजनक दावा. गणेश पूजनाचीही काँग्रेसला चिडचिड. पंतप्रधान मोदींनी काँग्रेसला सुनावलं. धनगर आंदोलक शिंदेंचं ऐकेनात. धनगर नेत्यांसोबत आरक्षणाबाबत सकारात्मक चर्चा, शंभूराज देसाई यांचा दावा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा पुन्हा एकदा महाराष्ट्र दौरा. अमित शहा चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगरमध्ये बैठक, जागा वाटप होणार. सुषमा अंधारेंचा खोटेपणा झाला उघड. चीनचा व्हिडिओ अंधारेंनी सांगितला तारापूरचा. मविआ प्रवक्त्यांचा खोटारडेपणा सुरूच. उपोषण करताना माझ्या रक्तात साखर कशी वाढली, जरांगेंचा डॉक्टरांना विचित्र सवाल. मविआच्या जागा वाटपाचं सूत्र ठरलं, सत्तर ते ऐंशी जागांवर झाली चर्चा. खतगावकर पिता पुत्री गेले काँग्रेसमध्ये, अशोक चव्हाणांची डोकेदुखी वाढणार.